चालू चालू. नमस्कार, नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्टो इकडे लक्ष द्या, कामाचा व्हिडिओ आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्या. काही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका निवडणूक आयोगानं थांबवून ठेवल्या आहे, कारण आरक्षणाचं जे प्रमाण होतं ओबीसीच्या ते थोडंसं दोन तीन टक्क्यानं वाढलं, म्हणून सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार काही जिल्ह्याच्या जिल्हा परिषद निवडणुका एक्सटेंड झालेल्या आहे, पण त्या कधी होईल याच्याबाबत इलेक्शन कमिशननं काही माहिती दिलेली नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण का पाहणार आहे तर सभापतीचं कार्य, सभापतीचा पगार किती आहे, उपसभापतीचा पगार किती आहे आणि त्याच्यानंतर आपण पाहणार आहे इलेक्शन लढासाठी किती पैसे खर्च करायची परवानगी इलेक्शन कमिशननं दिली आहे. म्हणजे एका जिल्हा परिषद कॅन्डिडेटले या निवडणुकीमध्ये किती पैसे खर्च हे करता येईल आणि एका पंचायत समिती सदस्याले निवडणुकीवर किती गव्हर्नमेंटच्या नीतिनियमानुसार खर्च करता येईल. तसे तर खर्च बमाड करते, ते साऱ्या दुनियालेच माहीत आहे, जिथं तिथं पैसे वाटणं चालू आहे आणि पाकिटाच्या पाकिटात देणं चालू आहे. पण गव्हर्नमेंटला जो हिशोब द्यावा लागते त्या हिशोबानुसार मी तुम्हाला सांगतो का येणारी हे जे निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद सदस्याले आठ लाख रुपयापर्यंतची परवानगी आहे निवडणूक लढवण्यासाठी खर्च करण्याची आणि पंचायत समितीच्या सदस्याले सहा लाख रुपयाची परवानगी आहे. ठीक आहे, हा हिशोब तुम्हाला रोजच्या रोज द्यावा लागतो इलेक्शन कमिशन ऑफ महाराष्ट्रले. आता राज्य निवडणूक जे आयोग आयोग आहे, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग, हे जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिकेच्या निवडणुका घेते आणि राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद याच्या निवडणुका केंद्रीय निवडणूक आयोग घेते. त्याच्यामुळे हे तुम्ही समजून घ्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सभापतीले हा हा ठीक आहे राज्य मंत्र्याचा दर्जा असते, म्हणून हे इलेक्शन आणि या जिल्हा परिषदेले मिनी विधानसभा सुद्धा म्हणते. म्हणून आता या मिनी विधानसभेचा जो सभापती राहील त्याले राज्यमंत्र्याचा दर्जा असते, त्याले गाडी बंगला सब देते गव्हर्नमेंट. ठीक आहे, जसं एका राज्यमंत्र्याले देते तसं एक बंदूकधारी, बॉडीगार्ड, फाडीगार्ड सगळे राहते त्याले. आता लक्ष द्या, याच्यासाठी महाराष्ट्र शासनानं स्पेशल कायदा केला आहे. महाराष्ट्र निर्माण झाला एकोणीसशे साठले, एक मे एकोणीसशे साठले आणि एक मे एकोणीसशे बासष्टले महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट लागू केला.
ठीक आहे, बासष्टले. आणि बासष्ट पासून मग महाराष्ट्रात जिल्हा परिषद पंचायत समित्या अस्तित्वात आल्या. पण याले संवैधानिक दर्जा हा नरसिंहराव सरकारनं एकोणीसशे ब्याण्णवले दिला आणि त्र्याण्णव पासून त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती लागू झाली. त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती जिल्हा परिषद पंचायत समिती नगर, त्याच्यानंतर ग्रामपंचायत म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामीणसाठी आहे आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिकेला संवैधानिक दर्जा देण्यासाठी आहे. राज्यघटनेच्या कलम दोनशे त्रेचाळीस मध्ये हे सगळे बदल करण्यात आले. कलम दोनशे त्रेचाळीस ए टू ओ त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती आहे ग्रामीण बाबत आणि पी टू झेड डी, ठीक आहे, लक्ष द्या, दोनशे त्रेचाळीस पी टू झेड ई पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था शहरी बाबत तरतुदी दिली आहे. ते आपण त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती डिटेलमध्ये आपण नंतर पाहूच, पण एवढं लक्षात ठेवा का आता संविधानात ह्या स्थानिक स्वराज्य संस्था नव्हत्या, ह्या एकोणीसशे त्र्याण्णवले त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने इन्क्लूड केल्या. कारण राज्यघटना लिहिली तेव्हा ठीक आहे लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट कोर्ट, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती एवढंच होतं. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका नव्हत्या. ह्या राज्य आपापल्या मनानुसार चालवत होते, पण ह्या संस्थांना सुद्धा संविधानात दर्जा द्यायला पाहिजे म्हणून त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती नरसिंहराव सरकारच्या काळात झाली आणि नरसिंहराव सरकारने या संस्थांना संवैधानिक अधिकार दिला. आता ग्रामपंचायतीपासून तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका ह्या सगळ्या संवैधानिक संस्था आहे ज्या पहिले नव्हत्या, ह्या त्र्याण्णव पासून संवैधानिक झाल्या, हे तुम्ही समजून घ्या. म्हणून ठीक आहे जिल्हा परिषद त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीत आहे, ठीक आहे त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीत आहे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. जिल्हा परिषद ह्या ग्रामीण जिल्हा परिषद, पंचायत समिती ग्रामीण भागाचा विकास करणारी संस्था आहे आणि स्पेशली ग्रामीण भागाचाच विकास करासाठी जे वरून पैसे येते ते पैसे ग्रामपंचायतमध्ये जिल्हा परिषद कडून जाते. म्हणून ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेचा ठीक आहे सर्वोच्च घटक म्हणजे जिल्हा परिषद. एका ठीक आहे ए एका जिल्हा परिषद सदस्यामागं दोन पंचायत समितीचे मेंबर निवडून दिले जाते. ते कसे निवडून दिले जाते ते मागच्या व्हिडिओमध्ये घेतले आहे. याच्या मागचा जिल्हा परिषद बाबतचा तुम्ही व्हिडिओ पहा, आता तो दोन दिवसाच्या अगोदर टाकला आहे. महाराष्ट्रामध्ये चौतीस जिल्हा परिषद आहे, जिथं खेडच नाही तिथं जिल्हा परिषद नाही. छत्तीस जिल्हे आहे, मग छत्तीस जिल्हा परिषद काऊन नाही आहे? तर हे खेड्याच्या विकासासाठी काम करते. मुंबई शहर आणि मुंबई उपनगरात जिल्हा म्हणजे खेडच नाही, जिल्हा आहे पण खेड नाही, म्हणून तिथं दोन जिल्ह्यात मुंबई शहर आणि मुंबई उपनगरमध्ये जिल्हा परिषद नाही आहे. आता ठीक आहे. बाकी मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं, ठीक आहे, उभं राहाची पात्रता आपण मागच्या वेळेस सांगितली का उभं राहासाठी काय पात्रता पाहिजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीले. ठीक आहे. आता हे आता लक्ष द्या, आता आपण पाहू, ठीक आहे, सभापतीचे, ठीक आहे, जिल्हा परिषदच्या सभापतीचे कार्य. आरक्षण पाहिलंच, एस सी एस टीला लोकसंख्येच्या प्रमाणात, ओबीसी सत्तावीस टक्के, महिलांना सरसकट पन्नास टक्के अशा पद्धतीचं आरक्षण आहे. सभापतीचं पद आरक्षित आहे आणि उपसभापतीचं पद हे अनारक्षित आहे, समजलं का? आणि याच्या विशेष समिती आहे. स्थायी समिती ही सर्वात मोठी समिती असते जिल्हा परिषद मधली आणि जिल्हा परिषद बंद्या जिल्ह्याच्या ग्रामीण भागाचं डेव्हलपमेंटचं काम करासाठी आहे. मग याच्यात ठीक आहे, जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी म्हणजे C E O, chief executive officer, deputy C E O या सर्वाचे कार्य, विषय समित्याचे कार्य, जिल्हा परिषदच्या सभापतीचे कार्य, जिल्हा परिषदेच्या उपसभापतीचे कार्य, हे सगळं जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मध्ये डिटेल माहिती याची दिलेली आहे. मग आता लक्ष द्या, ठीक आहे, जिल्हा परिषदेचा जो सभापती आहे, ठीक आहे, तर तो जिल्हा परिषदेचा जो सभापती आहे त्याचा कार्यकाल किती वर्ष? तर जिल्हा परिषदेचा सदस्याचा सगळ्याचा कार्यकाल पाच वर्ष, सगळ्याचा सदस्याचा कार्यकाल पाच वर्ष, पण जिल्हा परिषदेच्या सभापतीचा कार्यकाल अडीच वर्षच असतो. अडीच वर्षांना सभापतीचं रोस्टरही बदलते आणि जो जुना सभापती आहे त्याची जागा दुसरी सभा दुसरा सभापती घेते. म्हणजे सभापती हे पद अडीच वर्षासाठीच आहे, पण सभापती पद त्याचं गेल्यावर तो सदस्य म्हणून कायम असतो, हे लक्षात ठेवा. तो एखादा माणूस आता जिल्हा परिषद मध्ये समजा सत्तरची बॉडी आहे, सत्तर लोक जिल्हा परिषदेवर निवडून आले तर सत्तर लोकांचा कार्यकाळ पाच वर्ष राहील. किती वर्ष? पाच वर्ष. त्याच्यातल्या एकाची सभापतीपदी निवड करते, तर सभापतीचा कार्यकाळ हा अडीच वर्षासाठीच असतो. अडीच वर्षानं हे कायच्यासाठी केलं सर, पाच वर्षासाठी काऊन नाही? तर अनेक लोकांची इच्छा असते मी सभापती झालो पाहिजे, म्हणून दोन लोकांना खुश करायची प्रोव्हिजन आहे. दोन लोक म्हणजे एका कार्यकाळात, एका पाच वर्षाच्या जिल्हा परिषदच्या कार्यकाळात दोन सभापती भेटते. मग विषय समित्याचे बी सभापती जे आहे, मग अनेक विषय समिती आहे, सम ठीक आहे, महिला व बाल कल्याण समिती, समाज कल्याण समिती, ठीक आहे, समजलं का? अशा अनेक समिती आहे. बांधकाम समिती आहे, त्याच्यानंतर पाणी पुरवठा समिती आहे, अर्थ समिती आहे, स्थायी समिती आहे, अशा अनेक विषय समिती आहे. या विषय समित्याचा एक एक अध्यक्ष असतो, त्याचे सदस्य असतात. अध्यक्ष आणि सदस्याचे विषय समित्याच्या सदस्याचा कार्यकाळ अडीच वर्ष, अडीच वर्ष. पण त्या समजा मी सभापती झालो तर मी अडीच वर्ष सभापती राहीन, पण मी सभापती गेल्या झाल्यावर मी सदस्य म्हणून पुन्हा अडीच वर्ष राहीन जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून. तर हे तुम्ही लक्षात घ्या.
म्हणून सदस्याचा कार्यकाळ पाच वर्ष. काही कारणास्तव ए काही कारणास्तव राज्य शासन कार्यकाळ जिल्हा परिषदेचा वाढू शकते. अशा वेळेस जिल्हा परिषदेच्या सदस्याचा कार्यकाळ सुद्धा आपोआप वाढतो. समजा एखाद्या वर्षी जिल्हा परिषद एक्सटेंड केली, सहसा पाच वर्ष गेल्याच्या नंतर जिल्हा परिषदेचे सगळे सदस्य खारिज होतात आणि प्रशासक त्याच्यावर नेमला जातो. पण एखाद्या वेळेस इलेक्शन घेणं शक्य नसेल, एकाच वेळेस सर्व राज्याच्या जिल्हा परिषदेचं इलेक्शन घ्यायचं आहे तर राज्य शासन ठीक आहे कार्यकाळ वाढू शकतो. निवडणूक घेणे शक्य नसल्यास राज्य सरकार सहा महिने वाढू शकते. जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन एकाच वेळेस घ्यायचे असल्यास जिल्हा परिषदेचा कार्यकाळ दोन वर्षापर्यंत वाढू शकते. पण तसं सहसा वाढवत नाही. जिल्हा परिषदेचा कार्यकाळ सदस्याचा संपला का खारिज करते आणि प्रशासक म्हणजे जिल्हा परिषदेचा सीईओ सगळ्या काम पाहते. तो जिल्हा परिषदचा सीईओ पालकमंत्री मनातील तसे काम करते. ठीक आहे, मग कमिशनचा विषय बी खतम होऊन जाते. जे काही कमिशन सदस्याला जात होतं सगळं माल त्याला भेटते. ठीक आहे, मग जिल्हा परिषदेचे सभापती आणि उपसभापती जेवढेही सदस्य निवडून येईल जिल्हा परिषदेवर जेवढेही सदस्य, जिल्हा परिषद कमीत कमी पन्नास जागाची जास्तीत जास्त पंच्याहत्तर जागाची तरतूद दिली आहे का जिल्हा परिषदेची सदस्य संख्या पन्नास ते पंच्याहत्तर पर्यंत किती काही असू शकते त्याच्या दरम्यान. ठीक आहे, आता निवडून आलेले सदस्य आपल्यातील एकाची अध्यक्ष म्हणून, पण ही जागा आरक्षित आहे, आणि एकाची उपाध्यक्ष म्हणून निवड करतो. पण उपाध्यक्ष अनारक्षित पद आहे. अध्यक्षाचं रोस्टर निघते कोण्या कॅटेगरीचा राहील, एस सीचा राहील, एस टीचा राहील, ओबीसीचा राहील का जनरल राहील, त्याच्यात महिला राहील, पुरुष राहील का कोण राहील. ठीक आहे, हे सगळं अध्यक्षाचं आरक्षित आहे, उपाध्यक्षाचं अनारक्षित पद आहे. आता अध्यक्षाची म्हणजे आता निवडणूक झाली का निवडणूक झाल्याबरोबर ठीक आहे अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची निवड करासाठी कलेक्टर एक मीटिंग बोलावते. ठीक आहे, का म्हटलं अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची निवड करासाठी कलेक्टर एक मीटिंग बोलावते. कलेक्टर त्या आता जिल्हा परिषद मोठी आहे म्हणून कलेक्टरच्या परवानगीशिवाय तिथं पान नाही हलत. कलेक्टर ठीक आहे कलेक्टर एक मीटिंग बोलावते. त्या मीटिंगमध्ये कलेक्टर स्वतः किंवा कलेक्टरने प्राधिकृत केलेला एखादा अधिकारी त्या मीटिंगचं अध्यक्षस्थान बोलवून आणि तिथं मतदान घेईन सभापती पदासाठी. ठीक आहे, मग आता अध्यक्ष आणि उपाध्यक्षाच्या निवडीसाठी विशेष सभा बोलावण्यात येते. ती विशेष सभा आठ दिवसाच्या आत बोलावण्यात येते. ठीक आहे, निवडणूक झाल्यानंतर, आणि आठ दिवसाच्या आत तो लेटर जाहीर करून तारीख ठरवते का या या तारखेला विशेष सभा राहील अध्यक्षपदाची. मग आता अध्यक्षपदाची ठीक आहे निवड केली जाते. समान मते जर पडले, ठीक आहे, आता लक्ष द्या, त्या सभे विशेष सभेचा अध्यक्ष स्वतः कलेक्टर राहील किंवा त्याने प्राधिकृत केलेला अधिकारी राहील, पण तो अधिकारी उपजिल्हाधिकारी दर्जापेक्षा कमी दर्जाचा नसावा असं कायद्यात लिहिलं आहे. समान मते पडल्यास समान मते पडल्यास चिठ्ठी टाकून सभापती पद डिक्लेअर केले जाते. म्हणजे जे कॅन्डिडेट उभे आहे त्याच्यातली चिठ्ठी टाकून सभापती पद केलं जाते. ठीक आहे, हे तुम्ही समजून घ्या. मग ठीक आहे, ए याच्यात जर सभापतीले जो निवडून आला त्याचा ऑपोजिटवाला जर पडला, त्याले जर हे विशेष सभेमध्ये काही घोळ झाला बा किंवा मॅनेज झाली बा असं जर वाटलं तर तो ठीक आहे, वाद निर्माण झाल्यास सभापतीच्या आणि उपसभापतीच्या निवडणुकीत वाद निर्माण झाल्यास तीस दिवसाच्या आत तो विभागीय आयुक्ताला तक्रार देऊ शकते. विभागीय आयुक्तांना सुद्धा त्याच्या अगेन्स्टमध्ये निर्णय दिला तर तो तीस दिवसाच्या या विभागीय आयुक्ताच्या निर्णयाच्या विरोधात तीस दिवसाच्या आत राज्य सरकारकडे जाऊ शकते. राज्य सरकारच्या निर्णयावर त्याचं समाधान नाही झालं तर तो हायकोर्टात जाऊ शकते. ही कायद्यात्मक प्रोव्हिजन आहे, हे लक्षात घ्या. म्हणून अध्यक्षाचा कार्यकाळ मग अडीच वर्ष. किती? अडीच वर्ष. आणि अध्यक्षाले मानधन किती भेटते? तर अध्यक्षाचा दर्जा राज्यमंत्र्याचा असते आणि अध्यक्षाले महिन्याचं वीस हजार मानधन भेटते, गाडी भेटते. जिल्ह्यातल्या कोणत्याही ठिकाणी तो कामाची पाहणी करू शकते. ग्रामीण भागातली ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदच्या शाळेची पाहणी करू शकते. तिथं शिक्षक बरोबर येते का नाही, विद्यार्थी किती आहे, शिक्षणाचा दर्जा कसा आहे, तिथं संडास बाथरूम आहे का नाही, ठीक आहे, शिक्षक रोज येते का नाही, ठीक आहे, हजेरी लावते का नाही, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टीची सगळ्या कारभार तो इवन कुठं पाटबंधाऱ्याचं काम आहे, कुठं एखाद्या ग्रामपंचायतमध्ये बांधकाम चालू आहे, तिथं भ्रष्टाचार झाला काय झाला, सगळे त्याच्याकडे पॉवर येऊन जाते. तर त्याचं अध्यक्षाचं मानधन वीस हजार रुपये, उपाध्यक्षाचं मानधन सोळा हजार रुपये आणि विषय समित्याचे जे अध्यक्ष आहे त्याचं मानधन बारा हजार रुपये. सभापतीचं मानधन वीस, त्याच्यानंतर उपाध्यक्ष सोळा आणि विषय समित्याचे अध्यक्ष बारा. बाकी वरचा गल्लुऱ्या खाले भेटते तो वेगळे आहे भाऊ, तो काही सांगत नाही, तो याच्यापेक्षा लय जास्त राहते आणि बिना गल्लुऱ्यानं चालतच नाही तिथं. मग आता लक्ष द्या, राजीनामा. आता जिल्हा परिषदेचे सदस्य आणि उपाध्यक्ष कोणाला राजीनामा देईन? तर जिल्हा परिषदच्या अध्यक्षाले. आणि जिल्हा परिषद आपला राजीनामा कोणाला देईन? तर डायरेक्ट विभागीय आयुक्ताले. चिल्लर माणसाले राजीनामा देत नाही. आता हे पहा, जिल्हा परिषदचे सदस्य, जिल्हा परिषदचे सदस्य, उपसभापती आणि विषय समित्याचे सर्व अध्यक्ष सदस्य. आता विषय समित्याचा अध्यक्ष हा सदस्यच असतो ना, ठीक आहे, सदस्यामधूनच विषय समित्याचा एक अध्यक्ष असतो, बाकीचे लोक सदस्य असतात. हे ऑलरेडी झेडपीचे सदस्य आहे, म्हणजे झेडपीच्या कोणत्याही सदस्याले, विषय समितीच्या कोणत्याही सदस्याले आणि उपसभापतीले आपला राजीनामा द्यायचा आहे तर ते जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला देऊ शकते. अजून पंचायत समितीचा जो सभापती आहे, पंचायत समितीचे सदस्य आपला राजीनामा पंचायत समितीच्या सभापतीला देते, पण पंचायत समितीच्या सभापतीले आपला राजीनामा द्यायचा आहे तर तो जिल्हा परिषदच्या अध्यक्षाला सादर करते आणि जिल्हा परिषदच्या अध्यक्षाला राजीनामा द्यायचा आहे तो तो विभागीय आयुक्ताले सादर करते. जसं आता विदर्भात नागपूर एक डिव्हिजन आहे, त्याच्यात सहा जिल्हे आहे, ठीक आहे, नागपूर, वर्धा, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, ठीक आहे, हे जिल्हे आहे. चंद्रपूर, या चंद्रपूरचे जिल्हा परिषदच्या सभापतीला राजीनामा द्यायचा आहे ते नागपूरच्या विभागीय आयुक्ताला देईन. आता जिल्हा चंद्रपूर जिल्हा परिषदच्या एखाद्या मेंबरला आपला राजीनामा द्यायचा आहे तर तो चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला देईन. तिच्या विषय समितीच्या सभापतीला राजीनामा द्यायचा आहे तर तो तिच्या जेडपीच्या अध्यक्षाला आपला राजीनामा देईन. हे अशी प्रोव्हिजन आहे, ठीक आहे. मग त्याच्यानंतर हे भाऊ त्याच्यानंतर हे जे ठीक आहे, आता जिल्हा परिषदच्या सभापती आणि उपसभापती याच्यावर अविश्वास ठराव कसा दाखल केला जातो हे लय लोकायले माहित नाही, ठीक आहे. आणि म्हणून आता मी तुम्हाला सांगून राहिलो, जिल्हा परिषदेचे सभापती आणि उपसभापती जर निवडला आणि तो जर जास्त कारभार करून राहिला, भ्रष्टाचार करून राहिला, ठीक आहे, वारंवार चुकीचे निर्णय घेऊन राहिला तर त्याच्यावर अविश्वास ठराव दाखल करता येतो. आणि तो कसा करता येतो पहा मग, जर जिल्हा परिषदेचे सभापती आणि उपसभापती याच्यावर अविश्वास ठराव दाखल करायचा आहे तर एकूण जेवढे सदस्य आहेत त्याच्या एक तृतीयांश सदस्य म्हणजे ए भाऊ, म्हणजे आता समजा एखाद्या जिल्हा परिषद, ए भाऊ एखादी जिल्हा परिषद आता ठीक आहे साठ जागाची आहे, किती जागाची आहे, साठ जागाची जिल्हा परिषद आहे, याच्या एक तृतीयांश म्हणजे वीस, वीस लोकांच्या सहीनिशी एक लेटर कलेक्ट विभागीय आयुक्ताला द्या लागल. म्हणजे हे सभापतीवर अविश्वास, जिल्हा परिषदच्या सभापतीवर अविश्वास दाखल करायचा आहे तर जिल्हा परिषदेच्या एकूण सदस्याच्या एक तृतीयांश सदस्याच्या सहीनिशी, आता समजा ती जिल्हा परिषद साठ सदस्याची आहे तर वीस सदस्याच्या सह्या लागन आणि वीस सदस्याचं एक लेटर, अविश्वास ठरावाचं लेटर हे विभागीय आयुक्ताला सादर करावं लागेल. विभागीय आयुक्त सात दिवसाच्या आत आत एक विशेष सभा बोलावते, अविश्वास ठराव चर्चेले घ्यायची, म्हणजे त्याच्यावर मतदान घ्यायची. तर या ठीक आहे ए विभागीय आयुक्त अशा विशेष सभेचं अविश्वास ठरावाच्या सभेचं आयोजन करते, त्याचा अध्यक्ष स्वतः जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी दर्जाचा एखादा अधिकारी, प्राधिकृत अधिकारी विभागीय आयुक्तांनी नेमलेला असते. आणि त्या सभेमध्ये अविश्वास ठरावाच्या सभेमध्ये अविश्वास ठरावाच्या बाजूने म्हणजे त्याले जर पदावरून दूर करायचा आहे तर तो जर पुरुष असन तर दोन तृतीयांश बहुमत लागन.
ठीक आहे, किती? दोन तृतीयांश म्हणजे सहासष्ट टक्के. आता जर साठ सदस्य आहे तर चाळीस सदस्याचं ठीक आहे मतदान अविश्वास ठरावाच्या बाजूने लागन. किती? चाळीस, साठची बॉडी आहे तर ठीक आहे. आणि हे जर हे भाऊ हे जर महिला सभापती असन तर तिले पदावरून काढायचं आहे, तर महिलाले जास्त संरक्षण दिलं आहे आणि तिले च तीन चतुर्थांश बहुमत लागन. म्हणजे आता ठीक आहे साठच्या तीन चतुर्थांश मग चार न भाग दिला, ठीक आहे उभ्यान मेलिओ माय पंधरा तिरी पंचेचाळीस. म्हणजे पहा आता पुरुष असन साठची जिल्हा परिषद असन पुरुषाले पदावरून दूर करायचा आहे अविश्वास ठरावाद्वारे तर चाळीस मतदान लागन आणि महिला असन तर पंचेचाळीस लागन. म्हणजे महिलांसाठी तीन चतुर्थांश आहे तरच तिले पदावरून दूर काढता येईल. जर याच्यापेक्षा कमी मतदान पडलं, स्त्रीवर अविश्वास ठराव आहे, स्त्री जिल्हा परिषदची सभापती आहे तिले पदावरून काढायचा आहे तर त्याच्यासाठी तीन चतुर्थांश बहुमत पाहिजे आणि पुरुष असन तर दोन तृतीयांश पाहिजे. हे तुम्हाला समजलं का हे मला सांगा. मग त्याच्यानंतर जर हे आता लक्ष द्या, निवडणूक झाली सभापतीची तर सभापतीचा कार्यकाळ अडीच वर्ष. किती वर्ष? अडीच वर्ष. अडीच वर्षां मग पुन्हा दुसरा सभापती निवडल्या जाते विशेष सभा घेऊन. आता सभापती आणि उपसभापती निवडल्यानंतर पहिले सहा महिने अविश्वास ठराव दाखलच करता येत नाही, म्हणजे त्याला सहा महिने पावर भेटून जाईल. ठीक आहे, आपले अधिकार वापराचा. पहिले सहा महिने त्याले अजिबात ठीक आहे त्याच्यावर अविश्वास ठराव दाखल करता येत नाही. जर अविश्वास ठराव फेटायला म्हणजे मंजूरच झाला नाही तर पुन्हा वर्षभर मांडता येत नाही. हे समजून घ्या तुम्ही. म्हणजे त्यांना जर दीड वर्ष उपभोगलाय आणि त्याच्यावर अविश्वास ठराव टाकला आणि तो फेटायला गेला तर मग तर तो ठीक आहे शेवटपर्यंत त्याच्यावर मग अविश्वास ठराव येणार नाही. म्हणजे अविश्वास ठराव फेटायला गेला तर पुन्हा वर्षभर त्याच्यावर अविश्वास ठराव मांडता येत नाही, हे तुम्ही समजून घ्या. म्हणून हे तुम्ही का सांगून राहिलो मी हे समजून घ्या, कारण अजून लय प्रकारे काढता येते बरं, एवढं एकच कारण नाही आहे. भ्रष्टाचार केला तर त्यानं पैसे खाल्ले हे जर प्रूफ झालं तर, किंवा त्यानं एखाद्या कामात पैसे घेतले तर, किंवा त्यानं टॅक्स नाही भरला तर, किंवा माहीत पडलं का त्याला दोन बायका आणि चार लेकरं आहे, ठीक आहे, असे अनेक कारणं जर माहीत पडले तर तुम्ही ते सिद्ध करू शकले, त्याला पदावरून काढू शकता. मग त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाचे कार्य का आहे, जिल्हा परिषदेच्या सभापतीचं कार्य हे बी आपण पाहून घेऊ. जिल्हा परिषदेच्या सभापतीचं कार्य का आहे तर जिल्हा परिषदेच्या सभा बोलावणे, जिल्हा परिषदेच्या सभा बोलावणे व त्याचे अध्यक्षस्थान भूषविणे, त्याच्यानंतर विशेष समित्यानं जे जे काम केलं त्याची माहिती मागवणे, त्याच्यानंतर विशेष समितीच्या कार्यावर लक्ष ठेवणे, ठीक आहे, जिल्हा परिषदेने हाती घेतलेल्या कामावर नियंत्रण ठेवणे, जिल्हा परिषदेच्या प्रशासनावर नियंत्रण ठेवणे, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेचे कोणतेही कागदपत्र तपासणे. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा जिल्हा परिषदेचा सीईओचा गुप्त अहवाल पाठवते. एखादा सीईओ पैसे खात आहे किंवा दोन नंबरचे काम करत आहे किंवा ऐकत नाही आहे, त्याचा गुप्त अहवाल राज्य शासनाला पाठवू शकते. एवढे पॉवर आहे, राज्यमंत्र्याचा दर्जा आहे. झेडपीचा अध्यक्ष हा जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा अध्यक्ष असतो. का म्हणलं, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. ठीक आहे. आणि जर सभापती गैरहजर राहिला तर त्याचं कामकाज उपसभापती पाहते. दोघंही गैरहजर राहिला तर ए आता जिल्हा परिषदेचा सभापती गैरहजर आहे तर त्यावेळेस जिल्हा परिषदेचा सभापती म्हणून उपसभापती काम पाहतो. दोन्ही गैरहजर आहे तर विषय समितीचा अध्यक्षापैकी एकाची झेडपीचा सीईओ चिठ्ठ्या टाकून निवड करते. आता समजा एखाद्या जिल्हा परिषदेचा सभापती बीमार पडला आणि ह्या उपसभापती मेला, पद खाली झालं, ठीक आहे, पद खाली नाही झालं, ह्या बीमार आहे आणि ह्या मेला, तर अशा वेळेस मग जे विषय समिती सभापती आहे त्याच्यातली एकाची जिल्हा परिषदेच्या सीईओ समोर चिठ्ठ्या टाकून त्याची तात्पुरती नियुक्तीकरण, तो दुरुस्त होतपर्यंत. ठीक आहे. मग सर्वसाधारण सभा, जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण चार सभा होतात एका आर्थिक वर्षात. जिल्हा परिषदेच्या दोन हे जिल्हा परिषदेच्या दोन लगतच्या सभामधील अंतर हे तीन महिन्यापेक्षा जास्त असू नये. म्हणजे विशेष सभा बोलावण्यात येते त्या चार असते. म्हणून लिहिलं आहे कायद्यात का दोन जिल्हा परिषदेच्या विशेष सभामधील अंतर हे तीन महिन्यापेक्षा जास्त असता कामा नये. म्हणजे तीन महिन्याच्या आत एक सभा झालीच पाहिजे. ठीक आहे. मग दर तीन महिन्यांनी एक सभा असं ना कायद्यात असं नसते राहत लिहून. कायद्यात असते का जिल्हा परिषदेच्या दोन विशेष सभामधील अंतर हे तीन महिन्यापेक्षा जास्त असू नये. म्हणजे तीन महिन्याच्या आत एक घ्यास लागन, म्हणजे वर्षात कमीत कमी चार, जास्तीत जास्त किती काही घेऊ शकते. ठीक आहे. मग जिल्हा परिषदेच्या विशेष सभा, ठीक आहे. आता इथं लक्ष द्या, जिल्हा परिषदेच्या आम सभेव्यतिरिक्त विशेष सभा सभापतीला बोलावता येते. त्याच्यासाठी दोन पंचमांश सदस्यांनी मागणी करायला पाहिजे. म्हणजे ठीक आहे ए भाऊ, म्हणजे का तर म्हणजे ठीक आहे, आता जर साठ सदस्याची जिल्हा परिषद आहे तर दोन पंचमांश म्हणजे ठीक आहे पाच न भाग दिला याले साठले, तर आता लक्ष द्या ए भाऊ, पाच न भाग दिला तर इथं ठीक आहे ए भाऊ, इथं पहा बारा पंच साठ, बारा दुने चोवीस, मग चोवीस सदस्याच्या सह्या लागन, चोवीस सदस्याच्या सह्यानिशी मागणी करा लागन का विशेष सभा बोलवा, तवा कुठं विशेष सभेची सात दिवसाच्या आत नोटीस निघन आणि तीस दिवसाच्या आत विशेष सभा बोलवा लागन. ठीक आहे, अशी विशेष सभेची प्रोव्हिजन आहे. म्हणजे ठीक आहे, ज्या झेडपीच्या विशेष सभा होते, एखादी विशेष सभा एक्स्ट्रा घ्यायची आहे तर दोन पंचमांश सदस्याचं लेटर लागन सहीनिशी आणि ते अध्यक्षाला द्या लागन, तवा कुठं अध्यक्ष विशेष सभेची नोटीस काढायला लावन सीओले आणि तवा कुठं विशेष सभा होईल. अशा विशेष सभा सुद्धा बोलावता येते. ठीक आहे, म्हणून जिल्हा परिषदेच्या काही वेगवेगळ्या सभा होते. तर आता सर्वसाधारण, ठीक आहे, ए झेडपीच्या सर्वसाधारण सभा कोण, ठीक आहे, सर्वसाधारण सभा होते, विशेष सभा होते आणि आम सभा होते. आता सर्वसाधारण सभा बोलावते झेडपीचे अध्यक्ष, अध्यक्ष स्वतः या सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष असते स्वतः सभापती, एकूण या चार होतात. आणि जिल्हा परिषदेचा, ठीक आहे, ए जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? तर जिल्हा परिषदेचा सचिव हा सीईओ नसतो, जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सचिव हा डेप्युटी सीईओ असतो. असे दहा बारा डेप्युटी सीईओ असतात, त्याच्यातल्या एकाची जिल्हा परिषदेचा जिल्हा परिषदेचा ठीक आहे जिल्हा परिषदेचा सचिव म्हणून नियुक्त केली जाते डेप्युटी सीईओची. ठीक आहे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सचिव असतो, सीईओ नसतो. सीईओ हा प्रशासकीय प्रमुख असतो, हे तुम्ही समजून घ्या. प्रशासकीय प्रमुख आणि जिल्हा परिषदेचा सचिव याच्यात फरक आहे. ठीक आहे, सगळ्या ऍडमिनिस्ट्रेशनवर लक्ष ठेवायचं काम सीईओचं आहे आणि तो I S असते आणि डेप्युटी सीईओ हा एमपीएससीतून पास आलेला पास झालेला असतो. ठीक आहे, मग आता डेप्युटी सीईओ पूर्व सूचना पंधरा दिवसाच्या आत काढते, म्हणजे जेवढे सदस्य आहे त्याला पंधरा दिवसाच्या आत लेटर जाते, लेटर जाते तर या या दिवशी जिल्हा परिषदची विशेष सभा बोलावली आहे, तुम्ही हजर राहा. आणि दोन सभेमधील कार्यकाळ हा तीन महिन्यापेक्षा जास्त असू नये. मग जिल्हा परिषदेची विशेष सभा हे मागणीनुसार दोन पंचमांश सदस्याच्या मागणीनुसार बोलावण्यात येते. ठीक आहे, कोण बोलावतो? झेडपीचे अध्यक्ष. अध्यक्ष स्वतः या विशेष सभेचे सभापती असतात, मागणीनुसार बोलावली जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर जेव्हा मागणी राहील तेव्हा याचं सचिव कोण राहील? डेप्युटी सीईओ, सात दिवसाच्या आत, ठीक आहे, सगळ्याले लेटर जाते आणि विशेष सभा बोलावली जाते. त्याच्यानंतर कायद्यानुसार, ठीक आहे, आमसभा बोलवली जाते, याचा अध्यक्ष मात्र पालकमंत्री राहील. ह्या वर्षातून दोनच सभा होते. ठीक आहे, आणि आम दोन आमसभेमधील कार्यकाळ जिल्हा परिषदच्या दोन आमसभेमधील कार्यकाळ हा सहा महिन्यापेक्षा जास्त राहत नाही. आणि याचे, ठीक आहे, अध्यक्ष सच याचे अध्यक्ष असते पालकमंत्री आणि सचिव असते जिल्हाधिकारी स्वतः. ठीक आहे, तर अशा, ठीक आहे, ए अशा जिल्हा परिषदेच्या सभा आहे आणि जिल्हा परिषदेच्या सदस्याचं सदस्यत्व रद्द केव्हा केव्हा होते? बाकी तर कारण सांगितलेच मी तुम्हाला. बिना परवानगीनं जर सदस्य सतत व सलग सहा महिने जिल्हा परिषदच्या बैठकाले हजर राहिला, सतत व सलग सहा महिने गैरहजर राहिला जिल्हा परिषदेच्या बैठकाले, तर त्याचं सदस्यत्व रद्द असू होऊ शकते. आणि परवानगी घेऊन बारा महिन्यापेक्षा जास्त कार्यकाळ गैरहजर राहिला, परवानगी घेऊन बारा महिन्यापेक्षा जास्त सतत व सलग गैरहजर राहिला तरी परवानगी घेऊन सहा महिने गैरहजर राहू शकते. ठीक आहे, बिना परवानगीनं सहा महिने गैरहजर राहिला तर सदस्यत्व जाऊ शकते, पण परवानगी घेऊन बारा महिने राहिला तरी सदस्यत्व जाऊ शकते. म्हणजे बारा महिन्या परवानगी घेता येते, त्याच्यावर तू परवानगी घेऊन जरी गायब राहिला तर तुझे सदस्यत्व गायब होईल, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून ठीक आहे, म्हणून जिल्हा परिषदचे सभापती, उपसभापती आणि विषय समित्याचे सभापती याचा पगार सांगितला, त्याच्यानंतर त्याच्यावरील, ठीक आहे, त्याचं कार्य सांगितलं, त्याच्यानंतर त्याच्यावरील, ठीक आहे, त्याचे मानधन सांगितलं, ते सभापतीला राज्यमंत्र्याचा दर्जा सांगितलं आणि अविश्वास ठराव सांगितलं. पुढच्या लेक्चरमध्ये आपण पाहू, ठीक आहे, विषय समित्याचे कार्य, त्याच्यानंतर सीईओचे कार्य आणि प्रशासकीय प्रमुख जिल्हा परिषदचे, याच्यावर आपण नेक्स्ट व्हिडिओ घेऊ. आजच्या दिवशी इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला तर सर्वांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.